जीवनाच्या वाटेवर बस साथ तुझी असू दे. असो सुखाची संध्याकाळ वा असो दुःखाची काळ रात्र, पचवून नेईल सारं मी, बस साथ तुझी असू दे. अडकवणारी बंधनं असू देत वा काटेरी संबंध असू देत, निभावून नेईल सारं मी, बस साथ तुझी असू दे. खडतर असो ही वाट वा असो निसर्गरम्य घाट, गोड होईल प्रवासही, बस साथ तुझी असू दे. असो वेदनांचे आभाळ वा असो रणरणत्या उन्हाची वाट, सहज होईल ही वहिवाट, बस साथ तुझी असू दे. जीवनाच्या वाटेवर बस साथ तुझी असू दे, बस साथ तुझी असू. जीवनाच्या वाटेवर बस साथ तुझी असू दे. असो सुखाची संध्याकाळ वा असो दुःखाची काळ रात्र, पचवून नेईल सारं मी, बस साथ तुझी असू दे. अडकवणारी बंधनं असू देत वा काटेरी संबंध असू देत, निभावून नेईल सारं मी, बस साथ तुझी असू दे. खडतर असो ही वाट वा असो निसर्गरम्य घाट, गोड होईल प्रवासही, बस साथ तुझी असू दे. असो वेदनांचे आभाळ वा असो रणरणत्या उन्हाची वाट, सहज होईल ही वहिवाट, बस साथ तुझी असू दे. जीवनाच्या वाटेवर बस साथ तुझी असू दे, बस साथ तुझी असू.